एकतीस डिसेंबर जवळ आलेला आहे, तर काहीतरी स्पेशल आणि झटकीपट तयार होणारे आज पदार्थ आपण पाहणार आहोत. तर मस्त अशी पावभाजी पंधरा वीस मिनिटामध्ये कशी तयार होणार हेच पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथं कुकर घेतलेला आहे, तर आज आपण ही पावभाजी कुकरमध्ये करणार आहोत. तर दोन मोठे चमचे आपण आधी इथं तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झालं की दोन मोठे चमचे आपण इथं बटर घालायचं आहे. डायरेक्ट बटर घातलं की बटर जळतं, त्याच्यामुळे आपण आधी इथं तेलाचा वापर केलेला आहे. तेल आणि बटर चांगलं गरम झालं की चार मध्यम आकारचे कांदे एकदम बारीक असे चॉप करून घेतले होते, ते सगळा कांदा आपण याच्यात चांगला परतून घ्यायचा आहे. हलकासा याचा कलर चेंज होईपर्यंत आपण हा कांदा इथं परतून घ्यायचा आहे. पटकन अशी ही पावभाजी आपली तयार होते. एकदम मार्केटमध्ये जशी पावभाजी मिळते ना, सेम त्या पद्धतीची पावभाजी ही आपली कुकरमध्ये तयार होते. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे, त्यातच आलं लसूण पेस्ट आता आपण घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट करतानाच दोन हिरव्या मिरच्या मी ह्याच्यामध्ये घालून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. साधारण दोन चमचे आपण हे मिश्रण जर घातलेलं आहे. त्याचबरोबर तीन मध्यम आकाराचे कांदे चॉपरमध्ये एकदम बारीक असे पेस्ट फॉर्ममध्ये केलेले आहेत, तेही घालून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर दोन मोठ्या शिमला मिरच्या एकदम बारीक कट करून घेतल्या ते आणि त्याही आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपण हे सगळं मिश्रण इथं परतून घ्यायचं आहे. एकदम मस्त अशी ही पावभाजी आपली कुकरमध्ये तयार होती. अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये ही पावभाजी आपली तयार होते. खूप सारी इथं कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घातल्यामुळे मस्त अशी टेस्ट येते आपल्या भाजीला. तर तुम्ही पाहू शकता अगदी पाच मिनिटं आणखी हे परतून घेतलेलं आहे. छान असं तेल सुटलेलं आहे. दिसायलाही किती आता छान दिसत आहे हे सगळे जिन्नस. आता तेल सुटलेलं आहे चांगलं. आता आपण जे बेसिक मसाले ते आधी ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. जसे की अर्धा चमचा मी इथं हळद घालणार आहे, एक ते दीड चमचा धना पावडर आपण इथं घातलेली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं मसाले कमी जास्त करू शकता. एक चमचा घरचं लाल तिखट घातलेलं आहे. कलरसाठी आपण दोन चमचे इथं बेडगी लाल तिखट घालणार आहोत. आपण हिरव्या मिरचीचा वापर केला होता त्याच्यामुळे इथं मी तिखट कमीच घालणार आहे. आणि दोन मोठे चमचे इथं मी पावभाजी मसाला घेतलेला आहे. कुठल्याही कंपनीचा पावभाजी मसाला तुम्ही इथं वापरू शकता. आता हे सगळे मसाले आपण चांगले तेल सुटेपर्यंत इथं परतून घेऊया. आता ज्या भाज्या आहेत ना त्या भाज्या आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. तर तीन मध्यम आकारचे बटाटे एकदम बारीक साल काढून ना मी इथं कट करून घेतलेले आहेत. एकदम पातळ असे आपण कट करून घेतलेले आहे. फ्लावर घेतलेला आहे एक छोटी वाटी, एकदम छोटी छोटी फुलं आपण त्याची कट केलेली आहे. एक वाटी वाटाणा घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर नॅचरल कलर येण्यासाठी इथं मी बीटरूटचा वापर केलेला आहे. बीटरूटचं साल काढून आपण ना किसून इथं बीटरूट वापरलेलं आहे. ते सगळे जिन्नस आता आपण ना एकजीव करून घेऊया. इथे तुम्हाला कितपत भाज्या हव्या कमी जास्त करायच्या असेल त्यानुसार तुम्ही इथं भाज्याचं प्रमाण इथं कमी करू शकता. एकदा चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आत्ताच बीटरूटमुळं किती छान असं आपल्या पावभाजीला कलर आलेला आहे. चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. कलर तर खूप भन्नाट असा आलेला आहे. तर छान आता हे सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं कोट केलेले आहेत मसाले आपण ह्या भाज्यांना.
दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे. आता पाच मिनिटं आपण फक्त वाफ काढून घेऊया. मस्त अशी वाफ बसलेली आहे आपल्या सगळ्या भाज्यांना. आता आपले खूप सारी कोथिंबीर घालून घेऊया आणि पुन्हा एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला इथं गरम पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे साईडला मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. एकदा मिक्स करून आपण ह्यात गरम पाणी घालून घेऊया. इथं आपल्याला गरम पाणी जरी घालायचं म्हटलं तरी जास्त आपल्याला इथं गरम पाण्याचा वापर करायचा नाही, नाहीतर पाणी आणि भाज्या अशा वेगवेगळ्या दिसतील. तर अर्धा ग्लासच इथं मी गरम गरम पाणी घालणार आहे, म्हणजे त्याची जी कुकिंग प्रोसेस आहे ना ती थांबणार नाही, कंटिन्यू तशीच राहील. आणि एक चमचा बटर घातलेला आहे किंवा भाज्या बुडेल इतपत आपण हे पाणी घालून घेतलेलं आहे. झाकण लावून आता आपण चार शिट्ट्या इथं काढून घेऊया. चार शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर एकदम थंड झालेला आहे. झाकण काढून घेऊया. तुम्ही कलर पाहू शकता किती मस्त आपल्या भाजीला आलेला आहे बीटरूटमुळं. तर आता आपण ह्या भाज्या गरम गरम असतानाच आपल्याला ह्या मॅश करून घ्यायच्या आहेत. गरम असल्यामुळं पटकन अशा ह्या भाज्या मॅश होतात. अगदी पंधरा मिनिटामध्ये म्हटलं तरी आपली ही पावभाजी एकदम तयार होते. एकदम स्ट्रीट फूड बाहेर जशी पावभाजी मिळते ना सेम त्या पद्धतीने ही पावभाजी आपली कुकरमध्ये तयार होते. अगदी कमी वेळामध्ये, अगदी भांडीही इथं कमी भरतात, पटकन अशी पावभाजी आपली तयार होते. गरम गरम असताना संपूर्ण भाजी मी इथं मॅश करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. एकदम छान अशी भाजी इथं मॅश झालेली आहे. तर तुम्हाला आता ही भाजी घट्ट वाटत असेल तर तुम्ही एक छोटी वाटी ह्याच्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. जास्तही पातळ आपल्याला इथं भाजी करायची नाही आहे. तर एक छोटी वाटी मी फक्त इथं पाणी घालून घेतलेलं आहे आणि गॅस चालू करून आपण एक उकळी काढून घ्यायची आहे भाजीला. तर इथं गॅस आता मी चालू केलेला आहे. छोटा चमचा आपण बटर घालून घेऊया. तर मस्त आपली ही पावभाजीची भाजी इथं तयार झालेली आहे. दिसायला किती टेम्पटिंग अशी दिसत आहे. कलरही खूप भन्नाट असा आलेला आहे. तर अगदी पंधरा मिनिटामध्ये तयार झालेली आहे. लगेच आता आपण इथं पाव शेकून घेऊया. तर पॅन घेतलेला आहे, पॅन चांगला गरम करून घेतलेला आहे. त्यात एक चमचा बटर घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, बेडगी मिरची घातलेली एक चमचा आणि जी पावभाजीची भाजी केली होती ना ती भाजी आपण एक चमचा घालून ना चांगलं मिक्स करून घेऊया आपण हे सगळं. आणि जे पाव आहे ना ते पाव आपल्याला ह्याच्यावर शेकून घ्यायचे आहेत. बाहेर सेम अशा पद्धतीनेच आपल्याला हे पाव शेकून मिळतात. किंवा तुम्हाला असं आवडत नसेल तर तुम्ही नुसतं बटर लावूनही पाव इथं भाजून घेऊ शकता. तर दोन्ही साईडने मस्त आता बटर लावून ना खरपूस आपण हे ना पाव इथं भाजून घ्यायचे आहेत. खूप छान असे हे मसाला पाव पण ना त्या भाजीबरोबर लागतात. अगदी पाच मिनिटामध्ये हे तयार होतात. तर दोन्ही साईडने मस्त आता मी शेकून घेतलेले आहेत पाव. लगेच आता आपण पावभाजी इथं सर्व करून घेऊया. साईडला कांदा एकदम बारीक असा कट करून घेतलेला आहे आणि एक लिंबू आपण इथं घेतलेला आहे. तर एकदम स्ट्रीट फूड आपली ही घरच्या घरी कुकरमध्ये पावभाजी तयार झालेली आहे. कलर पाहू शकता, थिकनेस तुम्ही भाजीचा पाहू शकता, टेक्स्चर तुम्ही भाजीचं पाहू शकता. खूप छान असा आलेला आहे, भन्नाट असा आपली ही पावभाजीची डिश दिसत आहे. एकदम स्ट्रीट फूड अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे. तर ह्या एकतीस डिसेंबरला तुम्ही नक्कीच ही अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये तयार होणारी पावभाजी नक्कीच करून पहा. आजची रेसिपी आवडल्यास तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत बाय बाय.